निमित्तानं प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी जय महाकाल मंडळाच्या वतीने पूर्णा ते औंढा नागनाथ अशी कावड यात्रा काढण्यात आली. ही यात्रा सोमवारी औंढा नागनाथ येथून पूर्णेत परत येते. या कावड यात्रेचे पूर्णा शहरात भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी पूर्णा पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
बम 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 बजरंगी रे बजरंगी, बजरंगी रे बजरंगी, नमो नमो पार्वती पते.
जय श्री महाकाल. मी सदानंद रविकुमार परडे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जय महाकाल कावड मंडळाच्या निमित्ताने श्रावण दुसरा सोमवार कावड यात्रा आयोजन करण्यात आलेली आहे. तरी दरवर्षीप्रमाणे शंभर ते दीडशे आम्ही मुलं आहेत. मोठा मारुती कुंभार गल्ली पूर्णा इथून आमली कावड यात्रा निघते. तर बुद्धिस्वामी मठ, अं, शिवाजी महाराज पुतळा, आपलं हे बसवेश्वर चौक आणि आनंदनगर टी पॉईंट इथपर्यंत घेतो. आपण इथून डायरेक्ट औंढा जातो. औंढ्यावरून आपण डायरेक्ट तिथं अभिषेक करून तिथून जल घेऊन आपण पूर्णेकडे निघतो. तरी आपली कावड यात्रा एक मुक्काम आपला बाराशेला पडते अकरा तारखेला, दुसरा मुक्काम दाक्षायणी देवीला, तर तिसरा मुक्काम पूर्णेमध्ये पडते. तरी आपण सगळे जेवढे पण भाविक भक्त आहे आपले, तर बारा तारखेला पूर्णेमध्ये पोहोचतो आपण. बारा तारखेला दहा वाजता महिलांची कळश यात्रा आहे आणि जेवढे पण कावडला येणारे सभासद आहेत, इथं जेवढे पण आहेत शंभर दीडशे जण, तर तेवढे महाकाल भक्त पूर्ण शोभायात्रा घेऊन निघतात व महिला राहतात, महिलांची कळश यात्रा राहते. तरी सर्व महाकालच्या कृपेनं आमचं चांगला चांगलं होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची कावड यात्रा सक्सेस झालेली आहे. जय श्री महाकाल.